नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो मी. आपल्याला माहिती आहे की आपण नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो या चॅनलवरती. तर आपला आजचा अपडेट असेल की ठाणे महानगरपालिका भरती 2025. तर याची जाहिरात कधी येणार आहे आणि परीक्षा कधी होईल याबद्दल आपण आज बघूयात. तर कनिष्ठ अभियंत्यांचे एकूण संभाव्य पदे किती आहेत त्याच्यामध्ये, तर त्यात आधी एकूण 165. आणि त्यांनी तसं पण सांगितलं पण त्याच्यामध्ये की ऑगस्ट महिन्यात त्याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे साधारण, आणि लवकरात लवकर म्हणजे गणपतीनंतर किंवा सप्टेंबरमध्ये त्याची परीक्षा पण होऊ शकते. सप्टेंबरमध्ये पॉसिबिलिटी आहे की सप्टेंबरमध्ये होऊ शकते. आणि त्यांनी सांगितलं की दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्रे देखील कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत. <clears throat> असं हे इथे एक अपडेट आलेली आहे आपल्याकडे न्यूजपेपरची. त्यात दिले त्यांनी भरती आडी प्रक्रिया प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहेत. ही परीक्षा आता टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडनं घेतली जाणार आहे. तर आजची आपली अपडेट होती ठाणे महानगरपालिकेबद्दल. तर त्यासाठी आणि अशा अनेक सरळ सेवा एक्झामसाठी आपली एक बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन चालू झालेली आहे. त्यात टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोघेही विषय पूर्णपणे शिकवण्यात येतील. त्यासाठी ॲडमिशन्स ओपन आहेत. त्याचप्रमाणे 12,000 प्लस MCQचं एक बुक आपल्या अकॅडमीने लॉन्च केलं आहे. त्यात MCQs with explanation आपल्याला मिळतील. त्यात टेक्निकलचे MCQ तुम्हाला ह्या बुकमध्ये मिळतील. त्याचप्रमाणे आणि नॉन टेक्निकलचे इंटरव्ह्यू हा QR code scan करून तुम्हाला त्यातून घेता येतील. धन्यवाद. सर.